मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून महिलांना दिल्या जाणाऱ्या आर्थिक मानधनात वाढ करण्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले होते. गेल्या काही महिन्यापासूनच 2100 रुपये कधी वाढणार याची चर्चा सुरू होती. राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये याची घोषणा केली जाईल असे राज्य सरकारमधील मंत्र्यांकडून सांगण्यात आले. पण अजित पवारांनी याबद्दल घोषणा केली नाही. त्यामुळे 2100 रुपये नक्की कधीपासून मिळणार या प्रश्नांची चर्चा सुरूच आहे. याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच अर्थसंकल्प सादर करण्यात त्यानंतर विचारण्यात आले. देवेंद्र फडणवीस यांनी सविस्तर उत्तर दिले. त्यानंतर राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतर अर्थसंकल्पात 2100 रुपयाबद्दल घोषणा करण्यात येईल असे सांगितले होते. पण अशी घोषणा झाली नाही. 1500 रुपयेच मिळणार अर्थसंकल्पानंतर स्पष्ट झाले. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तथा अर्थमंत्री अजित पवार यांची संयुक्त पत्रकार परिषद झाली. त्यांना पुन्हा लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये कधीपासून मिळणार हा प्रश्न विचारण्यात आला. तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांची संख्या आणि 2100 रुपये कधीपासून मिळणार याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रश्न विचारण्यात आला. तेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणाले, कुठलीही योजना तयार होते तेव्हा गृहीत असतं की 3.5 कोटी, 3 कोटी आणि साधारण ते 2 कोटी 70 लाख झाले तर एवढे पैसे वाचतात. आपल्याला योजनेसाठी पैसे किती लागणार आहे हे वर्षभराने समजतंय. मागच्या वर्षाच्या अंदाजाच्या आधारावर आम्ही पैसे ठेवलेले आहेत. उद्या योजनेचे पैसे वाढवण्याची गरज पडली तर वाढवता येतात. कुठलीही अडचण नाही. आवश्यक तेवढी तरतूद यामध्ये ठेवण्यात आली आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. अर्थसंकल्पाचे संतुलन ठेवण्यासाठी देवेंद्र फडणवीस 2100 रुपये कधीपासून देणार या प्रश्नाला उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, असं आहे की या संदर्भात निश्चितपणे आमचं काम चाललं आहे. बघा, शेवटी अर्थसंकल्पाचे संतुलन ठेवणे हे देखील महत्त्वाचं आहे आणि घोषणा पण आपली पूर्ण करायची आहे. आता ट्रेंड आमच्याकडे चांगला आहे. राष्ट्रीय स्तरावर 60% आहे. पण यावेळी जर आपल्याला चांगल्या पद्धतीने आपल्याला योजना चालवायच्या असतील तर आर्थिक शिस्त देखील आपल्याला ठेवावी लागेल. 3% वर जाता येणार नाही. आता मागच्या वर्षी 29% झालंय, म्हणून आता 2.7 पर्यंत आपण आणलेलं आहे, अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. एप्रिल महिन्याचे किती रुपये मिळणार ते देखील आता पाहूया. एप्रिल महिन्यामध्ये 2100 रुपये मिळणार नाही. एप्रिल महिन्यामध्ये 1500 रुपयेच मिळतील. ज्यावेळी आम्ही सुरू करू, घोषणा करू, आम्ही लपवून ठेवणार नाही, अशी घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी दिली. आम्ही घोषित करू की पुढच्या महिन्यापासून 21 रुपये आणि त्या महिन्यापासून देऊ, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. तुम्हाला काय वाटतं, महायुती सरकारने दिलेलं आश्वासन पूर्ण करणार काय? ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण न्यूज अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.